श्री दत्तगुरूंच्या चोवीस गुरूंपैकी सातवे गुरु सूर्य. तेज, वेळेची शिस्त आणि नित्य कर्मयोगाचा धडा. श्री दत्तगुरूंनी निसर्गातल्या प्रत्येक घटकातून जीवनाचं ज्ञान घेतलं आणि त्यांचे सातवे गुरु, ज्याचं तेज जगाला उजळवतं, तो होता सूर्य. दत्तगुरूंनी पाहिलं, सूर्य दररोज त्याच वेळी उगवतो, कधी उशीर करत नाही, कधी थकवा दाखवत नाही. त्याचं तेज दिवसाला अर्थ देतं आणि त्याचं अस्तित्व सर्व जीवांना ऊर्जा देतं. सूर्य स्वतःसाठी काहीच ठेवत नाही. तो ज्या क्षणी उगवतो त्या क्षणापासून जगभर प्रकाश, ऊब आणि जीवन पसरवत राहतो. त्याला कोणाकडूनही कौतुकाची अपेक्षा नाही. कुणी आदर न दिला तरी त्याचं कर्म थांबत नाही. तो फक्त कर्तव्य ओळखतो आणि त्यातच त्याचं तेज आहे. दत्तगुरूंनी या अनुभवातून शिकवलं, जीवनात सूर्याप्रमाणे नियमितता ठेवा, कर्म करा, पण त्यावर हक्क ठेवू नका. ज्यावेळी आपण आपली जबाबदारी निष्ठेने पार पाडतो तेव्हा आपल्या जीवनातही तेज, प्रगती आणि स्पष्टता प्रकट होते. खरं तेज चेहऱ्यावर नसतं, ते आपल्यातल्या कर्तव्यपूर्तीच्या प्रकाशात असतं. सूर्य शिकवतो, नियमितता, ऊर्जा, जबाबदारी आणि निस्वार्थ कर्मयोग हीच जीवनाला उगवता सूर्य बनवणारी शिकवण आहे.